नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक आठ कुंदाचे साहस इयत्ता सहावी मराठी बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, झाडे शेते हिरवीगार कशामुळे झाली होती? याचं उत्तर आहे, पावसाळ्याचे दिवस होते त्यामुळे झाडे शेते हिरवीगार झाली होती. दुसरा प्रश्न बघूया, कुंदा केव्हा पोहायला शिकली? याचं उत्तर आहे, कुंदा वयाच्या आठव्या वर्षी पोहायला शिकली. पुढचा प्रश्न आहे, कुंदाला नदीवर कोणते दृश्य दिसले? याचं उत्तर आहे, धावा धावा रजिया नदीत पडली ही हाक ऐकून कुंदा धावतच नदी काठावर पोहोचली. आजूबाजूचे लोक आवाज ऐकून नदीकडे धावत होते. गलका वाढला होता. कुंदाने पाहिले की रजिया पाण्यात गटांगळ्या खात पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे वाहत जात होती. हे दृश्य कुंदाला नदीवर दिसले. पुढचा प्रश्न बघणार आहोत, नदीच्या काठावरचे लोक कुंदाला कोणता सूचना देत होते? याचं उत्तर बघणार आहोत. कुंदाने रजियाला वाचवण्यासाठी नदीच्या पात्रात उडी घेतली. ते पाहून लोक म्हणत होते की अरे, रजिया बुडते आहे, एवढीशी कुंदा तिला कशी वाचवणार? पाण्याचा वेग वाढतो आहे, कुंदा माघारी फिर, असे नदीच्या काठावरचे लोक कुंदाला सूचना देत होते. पुढचा प्रश्न आहे, रजियाच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू का आले? याचं उत्तर आहे, बुडणाऱ्या लहानग्या रजियाला कुंदाने वाचवले होते. दोघींना सुखरूप पाहून रजियाच्या आईला आनंद झाल्यामुळे तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. प्रश्न क्रमांक दोन, विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिलं, प्रसन्न अप्रसन्न. दुसरं, दूरवर, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे जवळ. तिसरं, शूर घाबरट किंवा भित्रा. पुढचं, हसणे रडणे. पुढचं, पुढे मागे, लवकर उशिरा. पुढचा प्रश्न बघणार आहोत, पोहण्यामध्ये तरबेज असलेल्या व्यक्तीला जलतरणपटू म्हणतात. या प्रकारचे खालील शब्द वाचा व त्यांच्या योग्य जोड्या लावा. बघा, आता पहिलं दिलं आहे क्रिकेट खेळण्यात. क्रिकेट खेळण्यात जो पटाईत असतो, तरबेज असतो, त्यालाच आपण क्रिकेटपटू असे म्हणतो. दुसरं, धावण्यात पटाईत. जो धावण्यामध्ये पटाईत असतो त्याला आपण धावपटू असे म्हणतो. तिसरं, भाषण करण्यात पटाईत. भाषण करण्यात पटाईत असणाऱ्या व्यक्तीला वक्ता असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालील खेळ खेळण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू किंवा गोष्टी लिहा. पहिलं दिलं आहे क्रिकेट. क्रिकेट खेळण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात तर बॅट, चेंडू आणि स्टॅम्प्स. पुढचं कबड्डी. कबड्डी खेळण्यासाठी मातीचे मैदान आवश्यक आहे. नंतर सफेद खडू किंवा पावडर आवश्यक आहे. पुढचं फुटबॉल. फुटबॉल खेळण्यासाठी बॉल आवश्यक आहे, जाळी आवश्यक आहे आणि पॅड आवश्यक आहे. पुढचा खेळ आहे तो म्हणजे लिंबू चमचा. लिंबू चमचा खेळण्यासाठी चमचा व लिंबू आवश्यक आहे. पुढचा आहे संगीत खुर्ची. संगीत खुर्ची खेळण्यासाठी खुर्च्या व रेकॉर्ड प्लेअर आवश्यक आहे. पुढचा खेळ आहे विटी दांडू. विटी दांडू खेळण्यासाठी विटी व दांडू आवश्यक आहे. पुढचा खेळ आहे लगोरी. लगोरी खेळण्यासाठी ठिकऱ्या व चेंडू आवश्यक आहे. पुढचा खेळ आहे पोहणे. पोहण्यासाठी स्विमिंग सूट हा आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पाच, कंसातील वाक्प्रचार दिलेल्या वाक्यात योग्य ठिकाणी वापरा. आता या ठिकाणी वाक्प्रचार दिलेले आहे. पहिला वाक्प्रचार आहे दंग होणे आणि दुसरा वाक्प्रचार आहे गलका वाढणे. आता याचा योग्य वापर आपल्याला करायचा आहे. बघा, पहिलं दिलं होतं शाळेची सुट्टी झाल्याबरोबर शाळेच्या मैदानात विद्यार्थ्यांचा डॅश डॅश वाढला. या ठिकाणी आपण वाक्प्रचार वापरणार आहोत गलका वाढला, म्हणजे शाळेची सुट्टी झाल्याबरोबर शाळेच्या मैदानात विद्यार्थ्यांचा गलका वाढला. दुसरा आहे परीक्षा असल्यामुळे मुले अभ्यासात डॅश डॅश झाली. याचं उत्तर आहे दंग झाली. म्हणजे या प्रकारे आपण वापरणार परीक्षा असल्यामुळे मुले अभ्यासात दंग झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. तुम्ही रजियाचे हितचिंतक आहात, या नात्याने तिला कोणत्या सूचना द्याल? बघा, या प्रकारच्या सूचना आपण तिला देऊ शकतो. पावसाळ्यात नदीला कधीही पूर येऊ शकतो याची कल्पना हवी. दुसरी सूचना देऊ शकतो, शक्यतो नदी किनारी खेळू नये किंवा किनाऱ्यापासून दूर खेळावे. पुढची सूचना पाण्यामध्ये उतरू नये. आणि पुढची सूचना देऊ शकतो ती म्हणजे पाण्यामध्ये एकट्याने कधीच जाऊ नये. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पाठ वाचून तुम्हाला कुंदाचे कोणकोणते गुण जाणवले ते लिहा. कुंदाचे गुण आपण या प्रकारे लिहू शकतो. कुंदा कशी होती? साहसी होती, प्रसंगावधानता होती तिच्यामध्ये, तत्परता होती आणि ती धैर्यवान होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, कुंदाचे अभिनंदन करणारा संदेश तुम्ही भ्रमणध्वनीवरून पाठवाल ते खालील चौकोनात लिहा. या ठिकाणी आपल्या सर्वांनाच कुंदाचे अतिशय अभिनंदन वाटते, करावेसे वाटते आहे, कारण कुंदाने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या लहानशा मुलीचा जीव वाचवलेला असतो. त्यामुळे आपण तिचे या प्रकारे अभिनंदन करू शकतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून तू लहान मुलीचा जीव वाचवलास, त्याबद्दल कुंदा तुझे मनपूर्वक अभिनंदन. तुझ्या साहसाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. वेल डन. या प्रकारे आपण तिला भ्रमणध्वनीवरून संदेश पाठवू शकतो. पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीत गुलाबाच्या फुलाला आठ विशेषणे लावली आहे, ती समजून घ्या. बघा, या प्रकारे विशेषणे लावली आहे गुलाबाच्या फुलाला. ताजे फूल, टवटवीत फूल, सुंदर फूल, नाजूक फूल, सुवासिक फूल, टपोरे फूल, रंगीत फूल आणि लाल भडक फूल या प्रकार ही आठ विशेषणे या फुलासाठी आपण लावलेली आहे. आता याच प्रकारे आपल्याला ही जी खालील चित्रे दिलेली आहे त्यांना आपल्याला दोन दोन विशेषणे लावायची आहेत. बघा, आता या ठिकाणी इमारतीचं पिक्चर दिलेलं आहे, त्याचबरोबर सस्याचं पिक्चर दिलेलं आहे, त्याचबरोबर टरबूज आहे म्हणजेच कलिंगड आहे आणि हत्तीचं चित्र दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला विशेषणे लावायची आहे. बघा, आता इमारत आहे, इमारत कशी आहे तर ती इमारत उंच आहे, म्हणून या ठिकाणी लिहिणार आपण उंच इमारत, उंच इमारत किंवा तिलाच आपण टोलेजंग इमारत असे सुद्धा म्हणू शकतो, टोलेजंग इमारत. आता या ठिकाणी हा जो ससा आहे तो पांढरा ससा आहे, म्हणून या ठिकाणी लिहिणार पांढरा ससा. म्हणजे या ठिकाणी हा जो पांढरा शब्द वापरला आहे तो आहे विशेषण. नंतर भित्रा ससा, भित्रा ससा. आता या ठिकाणी हे जे टरबूज आहे किंवा कलिंगड आहे ते कसे आहे, लाल भडक आहे म्हणून आपण लिहिणार, किंवा लाले लाल आहे म्हणून आपण लिहिणार लाले लाल कलिंगड, किंवा ते गोल आकाराचे आहे म्हणून लिहिणार गोल कलिंगड. या ठिकाणी हा हत्ती आहे, तो कसा आहे, अवाढव्य हत्ती, खूप मोठा आहे म्हणजेच त्याला आपण अवाढव्य हत्ती असे सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे अवाढव्य या ठिकाणी विशेषण आहे. नंतर हा जो हत्ती आहे तो अतिशय बलवान आहे म्हणून लिहिणार बलवान हत्ती. या प्रकारची वेगवेगळी विशेषणे आपण लावू शकतो. बघा, आता पुढचा प्रश्न दिला आहे, खालील वाक्य वाचा. फक्त आपल्याला या ठिकाणी हे वाक्य वाचायचे आहे. पहिलं वाक्य आहे, अरे रे तू पडलास. दुसरं वाक्य आहे, शाब्बास छान खेळलास. तिसरं वाक्य आहे, अरे वा छान कपडे आहेत. बघा, आता या ठिकाणी काय दिलं आहे, उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी जे चिन्ह असे चिन्ह जे वापरतात या चिन्हास उद्गार चिन्ह म्हणतात. बघा, या तीनही वाक्याच्या ठिकाणी अरे रे या ठिकाणी अरेरेच्या पुढे काय वापरलेलं आहे, हे जे चिन्ह वापरलेलं आहे या चिन्हालाच आपण उद्गार चिन्ह असे म्हणतो. शाब्बास हे सुद्धा काय आहे, उद्गार चिन्ह. अरे वा हे सुद्धा काय आहे, याच्या पुढे आलेला शब्द आहे हे, हे जे चिन्ह आहे यालाच आपण उद्गार चिन्ह असे म्हणतो. अशा प्रकारे आज आपण कुंदाचे साहस या पाठाचा पूर्ण स्वाध्याय पाहिला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.